मिरजेमध्ये विवाहित महिलेनं स्वतःला पेटवून घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी महिलेच्या नातेवाईकांनी महिलेच्या पतीला मारहाण करत घरावरती दगडफेक केली आहे. या प्रकरणी महिलेच्या पतीला पोलिसांनी अटक केली आहे. मिरजेमध्ये रात्री आरती कांबळे या महिलेनं स्वतःला पेटवून घेऊन आत्महत्या केली. तिचा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला. यावेळी संतप्त मुलीच्या नातेवाईकांनी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जावयाला मारहाण केली. यावेळी घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि वातावरण आटोक्यात आणलं. मात्र मुलीच्या नातेवाईकांनी डेड बॉडी मुलीच्या सासरी बिसूर या ठिकाणी अंत्यदहनासाठी करण्यासाठी आणली आणि अंत्यसंस्कार केले. मात्र संतप्त नातेवाईकांनी नवऱ्याला अटक करा अशी मागणी करत जावयाच्या घरावरती दगडफेक केली. आरती कांबळे आणि अविनाश कांबळे यांचं चार वर्षापूर्वी लग्न झालं होतं. मात्र अविनाश हा सारखा चारित्र्याच्या कारणावरून संशय घेत होता. काल त्याच्या पाहुण्याच्या लग्नाला दोघे गेले होते. त्यावेळी आरती हिच्याकडे मुले बघत होती असा आरोप करत अविनाश यानं आरतीला भर लग्नातून मारत घरी आणलं, तिला जाळून मारलं असा आरोपही मुलीच्या नातेवाईकांनी केलाय.